लोकांनाच असते. तर 222 खाते एकाच मंत्र्याकडं. हत्ती सगट रावणाच्या पोरानं 17 बाऱ्या बांधून आणला तो मंत्री, म्हणून त्याच्या पोराचं नाव पडलं होतं इंद्रजीत. काय शक्ती असेल त्याच्याकडे, एवढा मोठा रावण आणि 127 फौज, फक्त 127 हत्ती एकच, ठराविक घोडे पायदळ वगैरे तितक्यातच. मुक्काम केला समुद्राच्या वाळवंटात, रावट्या ठोकल्या, शिबिर लावले, वाळू जमा केली समुद्राची, वडाच्या पानाचा चीक आणला, त्या वाळूत कालवला आणि त्या वाळूची एक लंका तयार केली. दुसरी लंका म्हणजे कशी, आपण जर घराचा नकाशा घेतला, इंजिनियर नकाशा देतो, मला वाटतं आर्किटेक्ट पूर्ण वरच्या चित्रासकट देतो. इंजिनियर मध्ये आणि आर्किटेक्ट मध्ये फरक असतो ना, सगळं सगळं ते बाहेरचे वेल्युएशन काय वगैरे कसं द्यावा, डिझाईन कशी द्यावा, कुठला कलर कुठं द्यावा, झाड कोणतं लावा, दारात गाडी उभी, तिकून एक बाई, तिला लेकरू. पण मग आर्किटेक्टला कळालं हे घर संन्याशाचं आहे. मग त्याला म्हणलं हे सगळं गाडी घोडी सगळं झालं, पण ही बाईन पोरग याच्यात संन्याशी राहणार आहे, तुम्ही ही बाई कशाला काढली इथं? मग त्यानं ते पहिलं जाळून टाकलं आणि दुसरं चित्र काढलं. <clears throat> Architect जसं घराचं चित्र देतो तसं लंकेची प्रतिकृती तयार केली. प्रशांत गुरुजी आपल्याकडे गायवाडा करीत होते पहिल्यांदा, तशी प्रतिकृती केली. रावण पूजेला बसला होता आणि पूर्वेकडचा जो भाग होता का तयार केलेला वाळूचा, 2-4 टोपले वाळूची लंका तयार केली. त्यानं पूर्वेकडच्या भिंतीला असं बोट टोचलं, कुठं? समुद्रात. तर खऱ्या लंकेचं भिताड पडलं, पूर्वेकडचं खऱ्या लंकेचं भिताड पडलं. सुनील बोगल, खऱ्या लंकेचं ते भिताड होतं 259 किलोमीटर किंवा 269 का 259, 69 किंवा 59, 10चाच फरक पडायला फक्त दोन्हीपैकी एक. कारण पुन्हा नंतर कोणी म्हणून हे खोटं आहे म्हणून मी वाचल्याशिवाय सांगणार नाही, अद्याप नाही, बोलणारच नाही. एक तर 6 लोकांचं ऐकून सांगतो किंवा वाचून, वाचल्याशिवाय पाहुणी ग्रंथ करावे कीर्तन. हो माऊली दादा भंगाऱ्या भुंगाऱ्याचं ऐकून कधीच कीर्तन करू नये माणसानं, त्याची नाव कधी चांगली असली तरी बुडून जात असती. हो 269 किलोमीटरची एकीकडचं कंपाऊंड होतं, लंकेतल्या भिंतीला टचका दिल्याबरोबर ते पडतंय, ठार दिशी खाली कोसळलं. रावण बसलेला होता, जाणू अपसव्य होतं.
दर्भाच्या चटईवर बसलेला आहे. व्रतस्थ रावण आहे. अशा अवस्थेत रावण बसल्याच्या नंतर धार दिशी आवाज आल्यावर लक्षात आलं काय पडतंय. गुप्तचरांनी सांगितलं आपली पूर्वेकडची भिंत पडली. रावण म्हणला अरे मी पूजेत मग्ने, बघा कशानं पडली, काय पडली, कशी पडली, लक्षात घ्या. गुप्तचरांनी सांगितलं वादळ सुटलेलं नाही, समुद्राच्या लाटा नाहीत, धरणीकंप झालेला नाही, मतांध हत्तीने धडका सुद्धा घेतलेले नाही, आणि तरी पण भिंत पडली. कारण लक्षात आलं नाही. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
रावणाने विचार केला चला 269 किलोमीटरचं कंपाऊंड पडले, आपण बांधून घेऊ. त्याच्यासाठी त्या काही गोष्टी अशक्य नव्हत्या. रावणाने विचार केला 269 किलोमीटरची भिंत जर सोन्याची बांधायची तरी बुवा शक्य होती त्याला. एवढा मोठा श्रीमंत होता रावण, तो फार श्रीमंत. रावणाची दुपारची पहिल्या दिवशी पूजा आटपली पिंडाची. जेवायला बसणार सगळी लोक. प्रधान प्रस्थ नावाचा प्रधान रावणाच्या सेवेत होता. रावणाकडे 14 प्रधान होते, 16 चुकून शब्द गेला, 16 प्रधान होते. त्याच्यापैकी एक नंबरचा प्रधान होता प्रस्थ नावाचा प्रधान. हा फार शक्तिशाली होता, इतका दरारा होता, यानं जर आवेशात जांभाळी दिली तर यमाचं धोतर सुटत होतं, इतका शक्तिशाली होता. गुणवानही तसाच होता, विद्वानही तसाच होता. पण मी मगाशी बोलून गेलो, ज्याला मोठं व्हायचं का त्यांना आचरणशील लोक जवळ ठेवले पाहिजे, सात्विक लोक जवळ ठेवले पाहिजे, बुद्धिमान लोक जवळ ठेवले पाहिजे. नाही तर हे हलकट लोक चांगल्या चांगल्या माणसाला झोपीत बडवे. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठ्ठल.
आदरणीय राजेंद्र दादा नागवडे, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा सुद्धा या कुटुंबियाच्या या पुण्यस्मरण क्रियेच्या कार्यक्रमात आले. दादांना सुद्धा धन्यवाद. त्यांच्यासोबत आलेले त्यांचे मित्र सहकारी त्यांना सुद्धा धन्यवाद. तो प्रधान हुशार आहे, तो रावणाच्या सानिध्यात आहे. त्या दिवशी त्याचं सगळं कुटुंब रावणाच्या सभामंडपात होतं. आणि दुसऱ्यांदा बोट लावलं चक्रवेणानं प्रस्थ नावाच्या घराला, प्रधानाच्या घराला. त्याचं 1.75 किलोमीटरच्या एरियात घर होतं. एकट्या प्रधानाचं घर 1.75 किलोमीटर, चौंग्यावर माप होतं. चौंगा तुम्हाला कसा सांगू, तुम्हाला कळणार नाही चौंगा. तुम्ही येडे नाहीत असा विषय नाही, पण ते तुमचा विषयच नाही त्याला. अख्खं गाव आंधळ्याचं, तिथं चष्म्याचं दुकान टाकून चलन कसं? त्या गावात डोळेच नाहीत कोणाला, आणि चष्म्याचं दुकान टाकलं कसं चलन सांगा ना तुम्ही, आहे का नाही? एका गावात सगळे संन्याशी राहते आणि तिथं एक जणांना लुगड्याचं दुकान टाकलं, कसे लुगडे विकते? आता मला शास्त्र वाचायचं ना दे, माझ्यापुरतं डोकं असावं. तुम्हाला जर त्याच्यात गुतीले तुम्ही बाकीचे कांदे कोण लावायचे? हे आपोआपले तुम्ही कोणी राजकारणात, कोणी कशात, कोणी कारखान्यात, कोणी वगैरे वगैरे, तुम्ही याच्यात. आम्ही आमचा अभ्यास करून तुमच्या पुढे मांडायचा असतो होय माऊली दादा. आणि त्याचं तुम्ही अनुकरण करायचं, शिकावचा असा काही विषय नाही. तुम्ही सगळे शिकले तर आम्हाला ना शिकलं जावं लागेल इटा उचलायला. 1.75 किलोमीटरचं घर एकट्या बोट लावल्याबरोबर दादा घर पडतंय. ही चक्रवेण राजाची ताकद. मग रावणाचा कष्टा सुटला. रावण म्हणे, अरे प्रस्थाचं घर मध्यभागी, कर्मनो गहनो गती, प्रारब्ध गोड होतं, त्याच्या कुटुंबातली सगळी लोक आपल्या महालात होती, नाही तर सगळी चुरा झाली असती. हे दखल घ्या रे. तो रावण होता तो. म्हणे एका कार्यक्रमात ब्रह्मदेव 6 दिवस उपाशी होते. इतका दरारा होता हजारी रावणाचा, इतका दरारा होता. रोज सकाळी देवधुवाला ब्रह्मदेव येत होता, म्हणजे सामान्य गोष्ट आहे. कोणाला म्हणायचं ब्रह्मदेव? ब्रह्मदेवासारखा विद्वान आहे कोणी? अंगठा किती मोठा आहे हो. पण या बाळू महाराज गिरगावकराच्या अंगठ्याचे ठसे आहेत. या पृथ्वीवर जितके देश आहेत त्या देशात एकही माणूस असा नाही की त्याचे ठसे माझ्या ठशासारखे आहेत. आणि आहेच किती का अंगठा आहेच बाबा, एवढा इतकाच घेतेत ना ठसा. हो का कोपरा सगळं दृष्टीला ठसा घेते, इतकाच घेतेत ना एवढाच.
असू शकतो एवढा विद्वान. 29 गोष्टीने विद्वान ब्रह्मदेव. एका ठिकाणी 24 सांगितल्या, एका ठिकाणी 19 सांगितल्या, एका ठिकाणी 8 सांगितल्या. दुसरा विद्वान आहे का? जगातलं कुठलंही भांडं घ्या आणि त्याला डोक्याच्या केसासारखं छिद्र पाडा. कुठलंही, किती किती 1 लाख लिटरची टाकी घ्या, 1 लाख 1 कोटी लिटरची टाकी घ्या आणि तिला केसासारखं, डोक्याच्या केसासारखं छिद्र पाडा. एक न एक दिवस तिच्यातलं पाणी सगळं संपणार. पण ह्या उभ्या गाडग्याला 9 छिद्र येतं, एकाही छिद्रातून मनानं पाणी येत नाही. काय डोकं असेल ब्रह्मदेवाचं, काय विवेक असेल त्याचा. आणि त्याला 6 दिवस भाकर खाऊ दिली नाही रावणानं. त्याचा बी किती दरारा असेल हे बी मोजान तराजूत. विठाला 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 विठाला.
विठ्ठला
बघा रे म्हणे बघा, भिंत पडली पूर्व भागातली, प्रस्थाचं घर पडले बघा. गुप्तचर गेला आणि जाऊन सेवून सांगितलं, राजन ज्यांना आपल्याला जयपत्र मागितले त्यांना आपली लंकेचे 2 ठिकाण पाडले. ते लंकेत आला का नाही? मग लंकेच्या बाहेर असताना कस काय पाडलं ते आम्हाला विचारू नका म्हणले, आमची काही पात्रता नाही, तुम्ही चला. रावण म्हणला 3 दिवस विधी आहे, मी दुसऱ्या दिवशीला पाहणार नाही. तो तर्पण करत होता आणि पितरांसाठी तर्पण केलं पाहिजे. मी तुम्हाला एक सांगू का, कधी देवाचं दर्शन नाही घेता आलं तर घेऊ नका. इतकं ठामपणे सांगणं इतकं सोपं नाही माऊली. मला कोणी कॉलर धरून विचारीन नाही एखादा महाराज, गोळ्या संपल्यात काय बाळू तू काही बोलायला? मी अभ्यास करून बोलेल. देवाचं दर्शन नाही घेता आलं, वेळ नाही भेटला तरी चालेल. महाराजाचं दर्शन नाही घेता आलं, वेळ नाही भेटला तरी चालेल. पण मायबापाविषयी आदर करणं हा जगातलं सर्वात मोठं कर्तव्य आहे. जो आईवडिलाला मानतो का तो पंढरपुरातल्या मालकाला प्रिय आहे. जो आईवडिलाला मानतो का तो महाराजाला सुद्धा दादा प्रिय आहे. जो मायबापाला मानित नसल तो महाराज त्या माणस पोराला सोबत होत असेल तर तो महाराजच बडवा आहे, तो महाराज हरामखोर आहे. उलट त्याच्या पापानं परिसरात पाऊस पडत नसेल. आईवडिलाच्या सेवे इतकी सेवा दुसरी कुठलीच नाही, कुठलीच सेवा नाही, कुठली नाही. तुम्हाला एक सांगू, संत सेवेचं वजन करता येते, देवाच्या सेवेचं वजन करता येते. आतापर्यंत जेवढ्या भक्तांनी देवाची सेवा केली त्यांचं वर्णन करता आलं का नाही? नामदेवरायण विटेवरच्या मालकाची सेवा केली, सेवेची ताकद इतकी होती. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, जेवी भराभरा नाम्या संगे. थरथर विटेवरची मूर्ती कापायची बुवा. आणि जगाचा मालक खाली बसला आणि नामदेवरायाने आणलेला नैवेद्य भर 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 जेवू लागला. केली म्यांघोळ नाही मी ओंगळ. नामदेवराय देवाला म्हणतात, हे देवा मी आंघोळ केली, मी ओंगळ नाही, मी शुद्ध सात्विक आहे, बस जेवायला. पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा. हे नामदेवरायाचं वजन आहे, अधिकार आहे. देव किती मोठा आहे सांगता येईल हो, पण मातृसेवेची ताकद, पितृसेवेची ताकद इतकी मोठी आहे, सांगू तुम्हाला. पंढरपुरातल्या मालकाला 28 युग झालं उभं राहावं लागले. भिरकाविली वीट अजून फेकलेली आहे ताम्रद. किती युग झाले आपल्याला 2-3च माहिती आहे. त्रेता, कृता, कली, द्वापार, द्वापार कली, हे इतकेच. मागचे कोण पाठ करायचे? नसतं म्हणतो योगी 28 विटेवरी उभा, त्याच्यातले 7-8 तर पाठ करणं. लोक विचारित नाहीत म्हणून बरं आहे आपल्याला. ज्या दिवशी तुम्ही आमच्या कीर्तनकाराला विचारताना, हा त्या दिवशी फेटावाला होऊन कमरेचं उपर नाही वल होईन, हो धोतर वल होऊन पुढं टाकलेली घोंगडी पण वली होईन. इथून पुढचे लोक विचारणार आहेत, आपण ध्यानात ठेवा, यांच्याकडे मोबाईल येते, गाथे विकत घ्यायचं काम नाही. सगळे गाथे पुराण मोबाईलवर ते काय म्हणतात त्याला, डाउनलोड केलेले आहेत. हो, हुशार लोक आहेत, विचारतील आपल्याला. 15 वर्ष एक जण राजकारणात माणूस होता, तो छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलायचा. खाली सामान्य होत्या पटकेवाल्या बाबासारखं एक वारकरी म्हातारं. ते म्हणला, का हो 15 वर्ष झालं तुम्ही सत्ता भोगता, छत्रपतींच्या 8 पत्न्यांचे नाव सांगता का? ते म्हणला, कानो बापा, आणि काय सांगायला म्हणला छत्रपती छत्रपती, त्याच्या 8 बायकायचे नाव माहित नाही, तू हे काय लायकी आहे? भर सभेतच बोललो ते म्हातारं, पायच पडलं ते म्हाताऱ्याचे. हो, मी आता दुसऱ्या बार भाषण करताना 8 बायकांची नाव ध्यानात ठेवीन आणि मग भाषण, इतकं तरी शिका म्हणले. इतके लोक हुशार झाले. हो, एक जण कीर्तनात म्हणलं, काय छत्रपती शिवाजी महाराजांचा घोडा होता, काय छत्रपती शिवाजी महाराजांचा घोडा होता. अशा आमच्या छोट्या पुढाऱ्यासारख्याने विचारलं, त्या घोड्याचं नाव काय होतं? <laughs> माईक हल्लं, माईक सामान्य नाही, काळ लई हुशार आलाय. इथून पुढच्या लोकांनी पाहुणी ग्रंथ हा गेला काळ, तुमच्या लहानपणचा काळ गेला. कारण माणसंही सात्विक होते, परमार्थ करणारी सात्विक होते आणि करून घेणारे सात्विक होते. आता खिचडी झालेली आहे, त्याच्याकरता हिशोबात राहावा. दादा तुमच्याकडे बी खिचडी आहे बरं, आमच्यात परमार्थात जरशी हो द्या, पण राजकारणात बी बऱ्यापैकी झाली. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला.
आई वडिलांच्या शिवाय इतकं पुण्य कशातच नाही. फार मोठी ताकद. अरे मी बघत नाही, तर्पण करायचं मला नाही म्हणले, यावं लागते. कुलगुरूंना सांगितलं, पहिल्या दिवसात तर्पणाचा विधी शांती करा, मोचन स्थितीत आणा, मी पुन्हा पुनरुच्चारण करीन. आजचा केलाच नाही असं सर्व, उद्यापासून व्रतस्थ राहू. आणि लंकेचा राजा समुद्रामध्ये दोन्ही गुडघे टेकतो. काही काही अपार शक्ती ज्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांना गुडघे टेकायला लावणारे ठराविक राजे, त्याच्यातले दोन राजे सांगतो. त्रेतायुगातला राजा चक्रवेन रावणाला गुडघे टेकायला लावले आणि रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे पुत्र शंभूराजे यांनी औरंगजेबाला गुडघे टेकायला लावले. काय लोक असतील हो. औरंगजेबाने ज्या वेळेला गुडघे टेकावा त्यावेळेला कवी कलशांनी लिहावं. त्या कवी कलशांनी लिहिलेलं बघा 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 बघा. 90 वर्षाच्या माणसाने सुद्धा कवी कलशांनी शंभूराजांचं केलेलं वर्णन, त्या औरंगजेबाच्या समोरचं केलेलं 5 मिनिटाचं वर्णन 90 वर्षाच्या म्हाताऱ्यानं पळड्या पळड्या ऐकावा, कानात मोबाईलची गुंडी घालून ते बाजाव पळड्या पळड्या पण हातपाय हालीन, रक्त पळतंय. ते शुरांचं चरित्र. ठराविक लोक राजे होते. रावणानं दोन्ही गुडघे समुद्रात टेकले. येऊन या काळ बैसाला शिवसा सांगतोय, काळ हा किती मोठ्या माणसाच्या उशाला बसतो. आणि रावणानं विचारलं, राजाधिराज चक्रवेन महाराज, अहो पंढरपुरातल्या मालकाला मोजित नव्हता रावण, देत नाही म्हणला बायको तुई, साधी गोष्ट आहे. त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. तुम्हाला आणि मला इथं किती दिवस ठेवायचंय आणि कोण्या दिवशी मळ्यात नेऊन फुकायचं हे ज्याच्या हातात आहे त्याला म्हणला देत नाही पत्नी. ब्रह्मदेवान समजून सांगितलं देत नाही.